नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीर विधानसभेच्या अध्यक्षांना निमंत्रित केलं नाही तर पाकिस्तानात होणाऱ्या राष्ट्रकुल संसदीय परिषदेवर भारत घालणार बहिष्कार, सुमित्रा महाजन. केंद्र सरकारनं पुढील वर्षी मार्चपर्यंत गव्हावर लावलं 10% आयात शुल्क. राज्याच्या विकासासाठी ॲटोडेस्कचं नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान उपयुक्त, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि मोबाईल ग्राहकांना मोबाईल डेटाची संपूर्ण माहिती देणं दूरसंचार कंपन्यांना बंधनकारक, ट्रायचे निर्देश. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पाकिस्तानात इस्लामाबाद इथं होणाऱ्या राष्ट्रकुल संसदीय परिषदेला जम्मू काश्मीर विधानसभेच्या अध्यक्षांना पाकिस्ताननं निमंत्रित केलं नाही तर भारत या परिषदेवर बहिष्कार घालेल असं लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. नवी दिल्लीत काल पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. ही परिषद पुढच्या महिन्याच्या 30 तारखेला आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेला सर्व राष्ट्रकुल देशांमधल्या विविध राज्यांचे विधानसभेचे अध्यक्ष उपस्थित राहतात. मात्र जम्मू काश्मीरचे विधानसभा अध्यक्ष रवींद्र गुप्ता यांना या परिषदेला निमंत्रित केलं नाही तर बहिष्कार टाकण्याचा निर्णय सर्व राज्यांच्या विधानसभा अध्यक्षांनी एकमतानं घेतल्याचं महाजन म्हणाल्या. केंद्र सरकारनं गव्हावर 10% आयात शुल्क लागू केलं आहे. मार्च 2016 पर्यंत हे शुल्क लागू राहणार असल्याची घोषणा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल लोकसभेत केली. सध्या गव्हावर कोणतंही आयात शुल्क लागू नसून आता लागू झालेल्या 10% आयात शुल्कामुळे केंद्र सरकारला वर्षाच्या उर्वरित महिन्यांमध्ये 90 कोटी रुपयांचा महसूल प्राप्त होणार आहे. राज्याच्या विकासासाठी ॲटोडेस्कचं नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान उपयुक्त ठरेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल मुंबईत ॲटोडेस्क विद्यापीठ इंडिया आणि सार्कचं उद्घाटन झालं त्यावेळी ते बोलत होते. नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि नियोजनबद्ध आराखड्याद्वारे राज्याच्या प्रगतीचा आलेख उंचावणं शक्य असल्याचं फडणवीस म्हणाले. ॲटोडेस्कच्या 3D आराखड्याद्वारे स्मार्ट सिटी संकल्पना, कोस्टल रोड प्रकल्प, ट्रान्स हार्बर लिंक याबाबतचं नियोजन योग्य रीतीनं करता येणं शक्य होणार आहे असं ते म्हणाले. मेक इन महाराष्ट्रमुळे राज्यात रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
बीड जिल्ह्यातल्या सर्व 11 तालुक्यांमध्ये जनावरांच्या चाऱ्यासाठी चारा डेपो किंवा चारा छावण्या तातडीनं सुरू करण्यात याव्यात असे निर्देश ग्रामविकास मंत्री आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी काल दिले. बीड जिल्ह्यातल्या टंचाई निवारण उपाययोजना अंतर्गत काल मंत्रालयात बैठक झाली, त्यावेळी पंकजा मुंडे बोलत होत्या. पावसानं ओढ दिल्यानं बीड जिल्ह्यात चारा आणि पाणी टंचाईची परिस्थिती उद्भवली आहे. या पार्श्वभूमीवर टंचाई निवारणाच्या कामाला प्राधान्य देण्यात येत असल्याचं त्या म्हणाल्या. मनरेगाच्या कामाचं उद्दिष्ट वाढवण्यात यावं आणि या कामांमध्ये वैयक्तिक विहिरी, शेततळी, पाणंद रस्ते यांसह जलसंधारणाच्या कामांवर भर देण्यात यावा असे निर्देश मुंडे यांनी दिले. या कामासाठी लागेल तेवढा निधी देण्यात येईल अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. मोबाईल ग्राहकांना मोबाईल डेटाची संपूर्ण माहिती देणं दूरसंचार कंपन्यांना बंधनकारक करण्यात आलं आहे. ट्रायनं काल हे निर्देश जारी केले. दूरसंचार कंपन्यांना ग्राहकांच्या पूर्व परवानगीशिवाय मोबाईल डेटा ॲक्टिव्ह अथवा डीॲक्टिव्ह करता येणार नाही. याविषयी डेटा यूज इन्फॉर्मेशन रेग्युलेशन 1 सप्टेंबरपासून देशभर लागू करण्यात येणार आहे. किती डाटा शिल्लक राहिलाय याविषयीचीही माहिती देणं बंधनकारक करण्यात आलं आहे. हे नवे नियम लागू करण्यासाठी कंपन्यांना 15 नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. नव्या नियमावलीनुसार कंपन्यांना माहितीच्या वापराविषयी SMS अथवा SUSDच्या माध्यमातून ही माहिती द्यावी लागणार आहे. मोबाईल डेटा ॲक्टिव्हेट किंवा डिॲक्टिव्हेट करण्यासाठी 1925 या टोल फ्री क्रमांकावर SMS करायचा असून 1 सप्टेंबरपासून ही सुविधा सुरू होण्याची शक्यता आहे. भारतातल्या ब्रिटिश सत्तेला अखेरचा हादरा देणाऱ्या भारत छोडो आंदोलनाची घोषणा महात्मा गांधीजींनी मुंबईतल्या गोवालिया टँक मैदानावर 73 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी केली. क्रिप्स कमिशनबरोबरची चर्चा निष्फळ झाल्यानंतर गांधीजींनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध तिसरं मोठं आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला. 8 ऑगस्ट 1942ला मुंबईत झालेल्या अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या बैठकीत भारत छोडो आंदोलन छेडण्याचा निर्णय घेण्यात आला. महात्मा गांधीजींच्या भाषणानंतर गांधीजींसह सर्व वरिष्ठ काँग्रेस नेत्यांची ब्रिटिश सरकारनं धरपकड केली. मुंबईतल्या वीज कामगार संघटनेनं बेस्ट दिनाच्या पार्श्वभूमीवर वीज कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी काल बेस्ट प्रशासनाच्या विरोधात मोर्चा काढला. करारामधील तरतुदींप्रमाणे कामगारांना पाळी भत्ता, इलेक्ट्रिक हॅझार्ड भत्ता, अभिलेखकांना प्रोरेट भत्ता देण्यात यावा, अंकीकरण पद्धतीनं काम करणाऱ्या आरेखक कामगारांना पदोन्नती देण्यात यावी इत्यादी मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. वीज कामगारांच्या ग्राह्य मागण्यांचा विचार करण्यासाठी बेस्टच्या महाव्यवस्थापकांनी संघटनेच्या प्रतिनिधींशी चर्चा केली. संपूर्ण राज्याचा चाऱ्याचा प्रश्न सोडवणाऱ्या कोकणातल्या दुग्ध व्यवसायाला उतरती कळा लागली आहे. रत्नागिरी चिपळूण इथं 1 लाख लिटर दुधावर प्रक्रिया करण्याची क्षमता असलेले 2 शासकीय प्रकल्प, चांगल्या योजना, कर्मचारी वर्ग इतकं असूनही दुग्ध संकलन 10,000 लिटर इतकंच आहे. शासनानं या दुग्ध विकास संस्थांना संजीवनी देऊन आरे हा ब्रँड घराघरात पोहोचवणं गरजेचं आहे.
कोट्यवधींची यंत्रणा, प्रक्रिया प्रकल्प असूनही दुग्ध संकलन अत्यंत कमी असल्यानं कोकणातल्या दुग्ध संस्थांना तोट्यात व्यवसाय करावा लागतोय. साहजिकच दुग्ध व्यवसाय आणि शासकीय दुग्ध संकलन अडचणीत आलं आहे. कोकणातल्या तिन्ही जिल्ह्यात 10 लाख लिटर दुधाची मागणी आहे. त्यापैकी फक्त 25% मागणीच स्थानिक पातळीवर पूर्ण होते. सध्या बाजारात मिळणारं दूध भेसळयुक्त असल्याच्या तक्रारी वाढतायत. मात्र शासकीय दूध चांगल्या दर्जाचं असूनही वितरण यंत्रणेतल्या अडचणींमुळे ते लोकांपर्यंत पोहोचत नाही.
दूध उत्पादन जवळपास 110 संस्था आहेत चिपळूणमध्ये, आमच्या एरियामध्ये 4-5 तालुक्यात मिळून. त्यापैकी फक्त 17 संस्था चालू आहेत आणि त्यापैकी 15 संस्था आमच्याकडे दूध घालत आहेत. माझं असं वैयक्तिक मत आहे की इथल्या संस्थांमधील लोकांनी, शेतकऱ्यांनी प्रोफेशनली दुधाच्या व्यवसायामध्ये उतरावं, चारा उत्पादन करावं, इथं चांगल्या जर्सी ब्रीड्स वगैरे, म्हशी वगैरे, चांगल्या दूध देणाऱ्या गायी पाळाव्यात आणि प्रोफेशनली दुधामध्ये उतरावं.
व्यावसायिकदृष्ट्या दुग्धोत्पादनासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं 2 नव्या योजना महाराष्ट्रासाठी राबवण्यास सुरुवात केली आहे. 10% शेतकऱ्यांचे आणि 90% शासनाचे असं या योजनेचं स्वरूप आहे. कोकणातल्या सिंचन क्षमतेत वाढ होत असल्यानं उन्हाळ्यातल्या ओल्या चाऱ्याचा प्रश्न काही प्रमाणात सुटतोय. गरज आहे ती शेतीबरोबरच पूरक व्यवसाय म्हणून दुग्धोत्पादन व्यवसायाकडे वळण्याची.
माता आणि बालकांच्या आरोग्यासाठी सुरू असलेल्या इंद्रधनुष अभियानाअंतर्गत औरंगाबाद जिल्ह्यातल्या चिंचोली इथं काल लसीकरण मोहीम राबवण्यात आली. औरंगाबाद जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग आणि क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी गरोदर मातांच्या आवश्यक चाचण्या, किशोरवयीन मुलींच्या हिमोग्लोबिन आणि सिकल सेल तपासण्यांसह गरजूंना औषधांचं मोफत वितरण करण्यात आलं. 6 वर्षांच्या आतल्या बालकांचं लसीकरण, सुदृढ बालक स्पर्धा या उपक्रमांना नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. याशिवाय नागरिकांसाठी नेत्र तपासणी शिबिरही आयोजित करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थिनींनी आरोग्य दिंडी काढून या जनजागृती मोहिमेला हातभार लावला. रायगड जिल्ह्यात खालापूर तालुक्यात महड इथल्या वरदविनायक देवस्थानच्या विश्वस्तांच्या मनमानी कारभाराविरोधात स्थानिक ग्रामस्थांनी बेमुदत उपोषण पुकारलं आहे. वरदविनायक हे प्रसिद्ध देवस्थान असल्यामुळे असंख्य भाविक इथं दर्शनासाठी येत असतात. सोयी सुविधांचा मात्र इथं अभाव आहे. विश्वस्त या ठिकाणी राहत नसल्यामुळे या सर्व गोष्टींना ग्रामस्थांना तोंड द्यावं लागतं असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. देवस्थान ट्रस्टमध्ये ग्रामस्थांचा समावेश करावा, वार्षिक हिशेबाचा अहवाल जाहीर करावा या प्रमुख मागण्यांसाठी गेले 5 दिवस हे उपोषण सुरू आहे.
पुण्यात चित्रपुष्प या 3 दिवसांच्या मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्येष्ठ मराठी दिग्दर्शक राजदत्त यांच्या हस्ते काल या महोत्सवाचं उद्घाटन झालं. सिनेकलाकार सयाजी शिंदेही यावेळी उपस्थित होते. विविध वृत्तवाहिन्या तसंच वृत्तपत्रांच्या माध्यमातून चित्रपटांचं परीक्षण हे लोकांपर्यंत पोहोचलं जातं, त्यामुळे चित्रपटांना नवीन संजीवनी मिळते असं राजदत्त यावेळी म्हणाले. 3 दिवसांच्या या महोत्सवात प्रदर्शित झालेले आणि आगामी असे दोन्ही प्रकारचे चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. इचलकरंजीतल्या सायझिंग कामगारांच्या संपावर तोडगा काढण्यासाठी कामगार प्रतिनिधी आणि मालक प्रतिनिधींची स्वतंत्र बैठक काल जिल्हाधिकारी अमित सैनी यांनी बोलावली होती. किमान वेतन सोडाच, मात्र 1 रुपयाचीही वाढ देण्यासारखी सायझिंगधारकांची परिस्थिती नाही अशी भूमिका मालक प्रतिनिधींनी मांडली. तर 29 वर्षांनंतर किमान वेतनाची फेररचना झाल्यामुळे कामगारांना न्याय मिळायला हवा असं कामगार प्रतिनिधींनी सांगितलं. इचलकरंजीतल्या 3000 सायझिंग वार्पिंग कामगारांनी किमान वेतन कायद्याच्या अंमलबजावणीसाठी गेल्या 16 दिवसांपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. यावर तोडगा काढण्यासाठी कालची बैठक घेण्यात आली. मात्र दोन्ही बाजूंचे प्रतिनिधी आपापल्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं या प्रश्नावर तोडगा निघू शकला नाही. पुण्यातल्या आचार्य अत्रे स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित हास्य विनोद आनंद महोत्सवाचं उद्घाटन पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समिती अध्यक्ष अश्विनी कदम यांच्या हस्ते काल झालं. प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाबूराव कानडे, डॉक्टर शौनक कुलकर्णी, अशोक देशमुख यावेळी उपस्थित होते. बाबूराव कानडे यांनी यावेळी आचार्य अत्रे यांच्या आठवणी जागवल्या. अत्र्यांनी विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवला, विनोदाच्या माध्यमातून सर्वांना हसवलं असं अश्विनी कदम यांनी यावेळी सांगितलं. हास्य कलाकार अशोक देशमुख यांनी हसत खेळत तणावमुक्त हा कार्यक्रम सादर केला. महोत्सवाचा समारोप 13 ऑगस्टला होणार आहे. अफगाणिस्तानची राजधानी काबूल इथं काल रात्री झालेल्या 2 आत्मघातकी हल्ल्यांमध्ये किमान 35 जण ठार आणि शेकडो जण जखमी झाले. तालिबानी नेता मुल्ला ओमर याच्या मृत्यूच्या घोषणेनंतर झालेला हा पहिलाच मोठा हल्ला आहे. काबूल पोलीस अकॅडमीच्या प्रवेशद्वाराजवळ एका आत्मघातकी हल्लेखोरानं स्वतःला उडवून दिलं. यावेळी झालेल्या स्फोटात किमान 20 अफगाणी प्रशिक्षणार्थी ठार झाले. ह्या हल्ल्याआधी मध्यवर्ती काबूलमध्ये झालेल्या शक्तिशाली ट्रक बॉम्बस्फोटात 15 नागरिक ठार झाले तर इतर 240 जण जखमी झाले.
अमेरिकेत वॉशिंग्टन इथं सुरू असलेल्या सिटी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा जोडीदार फ्लॉरिन मर्गी या तिसऱ्या मानांकित जोडीनं पुरुष दुहेरीची उपांत्य फेरी गाठली आहे. उपांत्यपूर्व सामन्यात बोपण्णा मर्गी जोडीला ग्रिगारे डिमिट्रोव आणि मार्डी फिश या जोडीकडून पुढे चाल मिळाली. डिमिट्रोव दुखापतग्रस्त असल्यानं या सामन्यात बोपण्णा मर्गी जोडीला पुढे चाल मिळाली. आणि आता पाहूया हवामान वृत्त. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीर विधानसभेच्या अध्यक्षांना निमंत्रित केलं नाही तर पाकिस्तानात होणाऱ्या राष्ट्रकुल संसदीय परिषदेवर भारत घालणार बहिष्कार, सुमित्रा महाजन. केंद्र सरकारनं पुढील वर्षी मार्चपर्यंत गव्हावर लावलं 10% आयात शुल्क. राज्याच्या विकासासाठी ॲटोडेस्कचं नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान उपयुक्त, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि मोबाईल ग्राहकांना मोबाईल डेटाची संपूर्ण माहिती देणं दूरसंचार कंपन्यांना बंधनकारक, ट्रायचे निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.